नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी स्वीट कटलेट रेसिपी. हे बघा, इथे आपण मस्त असे स्वीट कटलेट बनवलेले आहेत. एकदम क्रिस्पी होतात ते आणि एकदम टेस्टी लागतात. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा, एकदम मस्त होतात हे रव्याचे स्वीट कटलेट आज आपण बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर स्वीट कटलेट बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे 1 वाटी सुकं खोबरं, त्यानंतर अर्धी वाटी साखर, त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि मनुके, त्यानंतर वेलची पूड. चला तर मग आता आपण सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यात आपण थोडंसं तूप घालून घेणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. हे सुकं खोबरं आपल्याला फक्त या तुपामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एकाच मिनिट आपण परतणार आहोत. हे बघा, आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत साखर. ही साखरसुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. स्वीट कटलेटसाठी ना तुम्ही शक्यतो ना सुकं खोबरंच वापरा, सुके खोबरंच वापरायचं यासाठी, एकदम मस्त टेस्ट येते. हे बघा, साखरसुद्धा आपली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता हे सुकं खोबरं आहे, त्यासाठी आपण याच्यामध्ये 2 चमचे इतके पाणी घालणार आहोत. बघा, ह्याने कसं ना साखर लगेच विरघळली जाते. हे बघा, आपली व्यवस्थित साखर इथे आता विरघळली आहे. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत, त्यानंतर वेलची पूड. आता हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे फूड कलर. हे बघा, लिक्विड माझ्याकडे फूड कलर आहे, मी रेड कलरचं टाकते याच्यामध्ये. हे बिलकुल बी ऑप्शनल आहे एकदम, तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालणार आहे. पण ह्याने ना एक छान कलर येतो, त्याच्यामध्ये एकदम भारी दिसतंय, त्यासाठी ते मी इथे कलर वापरलेला आहे. हा कलरसुद्धा आपल्याला व्यवस्थित असा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
हे बघा किती छान दिसते एकदम. आणि आपलं हे आता सारण रेडी झालेलं आहे. हे बघा, आता आपण स्वीट कटलेटसाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे. आता याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पाणी छान असं उकळलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत आणि आपल्याला याची मस्त अशी उकड काढून घ्यायची. म्हणजे आपण उकळवणी जसं मोदकांसाठी घेतो ना तसंच आपल्या इथे घ्यायचं आहे. आता रवा घालून आपण उकळवणी करून घेणार आहोत. हे मिक्स करायचं असतं लगेच, अजिबात थांबायचं नाही, मिक्स करत राहायचं आहे आपल्याला, नाहीतर ना गुठल्या होण्याची शक्यता असते. बघा, त्यासाठी पटापट पटापट हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे प्रमाण आहे ना एकदम बरोबर आहे. 1 वाटी रव्यासाठी इथे आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. आणि रवा वापरताना आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे. बारीक रवा नसेल तर आपण जाड रवा थोडा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपले मिश्रणसुद्धा व्यवस्थित असं झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून ना एक छान अशी वाफ काढून घेणार आहोत 1-2 मिनिटासाठी. हे बघा, इथे आपली छान अशी वाफसुद्धा निघालेली आहे. आता आपण हे पीठ गरम गरमच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे आपण एका ताटामध्ये ओतून घेणार आहोत. आता एक गरम गरम पीठ मळायला मी ते एक वाटीचा वापर करणार आहे. म्हणजे एक वाटी घ्यायची आणि पाण्यामध्ये बुडून ती आपल्याला अशी मळून घ्यायची. हे बघा, वाटी नसेल तर तुम्ही एखादा ग्लास घेतला तरी चालणार आहे. फक्त पाण्यामध्ये थोडीशी वाटी अशी बुडवायची आणि असं मळून घ्यायचं, म्हणजे कशा हाताला चटके पण बसत नाही आणि गरम गरम पीठसुद्धा मळलं जातं. हे बघा, अशा प्रकारे आता हे मी पीठ मळून घेते. हे बघा, इथे आपलं पीठ आता छान असं मळूनसुद्धा झालेलं आहे आणि मी त्याला थोडंसं असं वरती तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता आपण कटलेट बनवायला घेणार आहोत. हे बघा, आता आपण एक छोटासा गोळा घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला छोटे मोठे जितपत करायचे त्याप्रमाणे पीठ घ्यायचं आहे. थोडंसं मळून घ्यायचं हाताने. त्यानंतर आपण मोदकांसाठी जशी पारी बनवताना तशीच आपल्याला बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे.
हे बघा, अशी छान अशी आपली ते पारी तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. जितकं राहील तितकं भरून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि आपल्याला असं गोल गोल फिरून असा गोल करून घ्यायचा आहे. बघा, अशी आपल्याला ही आता गोल गोल करून असं करून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावून थोडं मिश्रण दाबून घ्यायचं आणि गोल गोल असं करून घ्यायचं. हे बघा, पटकन वळलं जातं अगदी मस्त असं. आणि वरती जो आपला पीठ शिल्लक राहील ना तो असं आपण दाबून घ्यायचा असं अलगद असा. हे बघा, नंतर मग आपण हा पलटी मारायचा, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि असं प्रेस करायचा, जेणेकरून कसं आहे ना आतमध्ये सारण जे भरलेलं आहे ते सर्वकडे व्यवस्थित असं जाईल. हे बघा, असं दाबून घ्यायचं मस्त असं. तर छान असं कटलेट आपला तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आता मी सर्व करून घेते. हे बघा, इथे सर्व आपले कटलेट रेडी झालेले आहेत. आता आपण तळून घेणार आहोत. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कटलेट टाकून घेणार आहोत. जितके राहतील तितके टाकून घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये. एकदम मस्त रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा, मस्त लागतात एकदम. आता याला आपण हात नाही लावायचा, थोड्या वेळाने ते अलगद असे वरती येतील, मग आपण थोडा चमचा मारून घ्यायचा नंतर आपल्याला. थोडा चमचा मारायचा. आता हे ना आपल्याला थोडा कलर चेंज होईपर्यंत असे मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम क्रिस्पी होतात हे एकदम असे. हे बघा, आता वरती आलेत आपले. थोडा वेळ आपल्याला असेच ठेवायचे आहेत. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता बुडबुड्यासुद्धा आता कमी झालेल्या आहेत आणि खाली ना एकदम क्रिस्प आलेला आहे. आता आपल्याला हे पलटी मारून खालची साईडसुद्धा आपल्याला अशा प्रकारे मस्त अशी करून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपले आता मस्त असे कटलेट हे रेडी झालेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता दुसरे सुद्धा आपण असेच टाकून घेणार आहोत. हे तुम्ही ना नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता.
हे बघा, अशा प्रकारे आता सर्व मी तळून घेते. तर इथे आपले मस्त असे स्वीट कटलेट रेडी झालेले आहेत. बघा, एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत हे. जरा छान असा याला क्रिस्पसुद्धा आलेला आहे. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.